नमस्कार मित्रांनो, 31 डिसेंबर 2023 पूर्वी करा हे काम, अन्यथा तुमच्या खिशाला बसणार मोठा झटका. तर मित्रांनो, कोणकोणती कामं आपल्याला 31 डिसेंबर पूर्वी करायची आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेले व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सर्व मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया.
पहा मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही क्षण उरले आहेत. अशा परिस्थितीत नवीन वर्षासह अनेक मोठ्या नियमामध्ये बदल होणार आहे, ज्यामध्ये डीमॅट आणि म्युच्युअल फंड नामांकन, ITR तसेच बँक लॉकरचे नियम समाविष्ट आहेत. नवीन वर्षापासून म्हणजे 1 जानेवारी 2024पासून अनेक बदल होणार आहेत. जर तुम्हाला याची जाणीव असेल तर तुमच्या खिशावर परिणाम होणार आहे. त्यामुळे जाणून घ्या नवीन वर्षात कोणते बदल होणार आहेत. खरं तर 1 जानेवारी येताच काही कामांची 31 डिसेंबर 2023पर्यंतची मुदतही संपणार आहे. यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्नपासून ते म्युच्युअल फंड आणि इतर महत्त्वाच्या कामांचा समावेश आहे. जर नॉमिनी ॲड करायला विसरू नका. जर तुम्ही शेअर बाजारात पैसे गुंतवले तर 31 डिसेंबरपूर्वी नॉमिनी जोडा, कारण सेबीने डीमॅट खात्यात नामांकनासाठी 31 डिसेंबर ही मुदत ठेवली आहे, अन्यथा डीमॅट खाते गोठवले जाऊ शकते. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडाच्या गुंतवणूकदाराने नॉमिनी जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर ITR संबंधित महत्त्वाची माहिती. तुम्ही जर करदाते असाल, अद्याप इन्कम टॅक्स भरला नसेल तर 31 डिसेंबर 2023 पूर्वी फाईल करा, कारण 2022-23 या आर्थिक वर्षासाठी दंडासह आयकर रिटर्न भरण्याची अंतिम तारीख 31 जुलै 2000 निश्चित करण्यात आली होती. अशा परिस्थितीत तुम्ही जर काम अजून पूर्ण केले नसेल, अन्यथा 1 जानेवारीपासून आणखी दंड भरावा लागू शकतो. त्यानंतर हा नियम बँकिंग लॉकरशी संबंधित आहे, ज्यासाठी करारावर स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. RBIच्या मते सुधारित बँक लॉकर करारावर स्वाक्षरी करण्याची मुदत 31 डिसेंबर 2023 आहे. अशा परिस्थितीत बँकेच्या ग्राहकाने असे केले नाही तर त्याला लॉकर रिकामे करावे लागू शकते. UPI ID बंद होणार. National Payment Corporation of India असे UPI ID आणि गुगल पे, पेटीएम, फोनपे सारख्या ऑनलाईन पेमेंट ॲपचे नंबर निष्क्रिय करण्याचा निर्णय घेतला आहे, जे एक वर्षाहून अधिक काळ सक्रिय नाहीत. नवीन मार्गदर्शकतत्वानुसार 31 डिसेंबरपर्यंत याचे पालन करावे लागणार आहे. अशा परिस्थितीत जर तुमचा कोणताही UPI ID देखील या कार्यक्षेत्रात येत असेल तर त्वरित व्यवहार करा. SBIची योजना बंद होणार. स्टेट बँक ऑफ इंडियाची अमृत कलश मुदत ठेव योजना 31 डिसेंबर 2023पर्यंत आहे, त्यानंतर ती बंद होणार आहे. ही 400 दिवसाची FD योजना आहे, जी 7.60पर्यंत व्याज देते. मुदतपूर्व आणि कर्ज अशा दोन्ही सुविधा या योजनेत आहेत. नवीन सिमचे KYC अनिवार्य. 1 जानेवारी 2024पासून नवीन सिम कार्ड खरेदी करण्याच्या नियमामध्ये बदल होणार आहे. दूरसंचार विभागाच्या म्हणण्यानुसार नवीन सिम कार्ड खरेदी करताना ग्राहकांना आता KYC submit करावे लागणार आहे. त्या म्हणजे पेपर आधारित नो your customer प्रक्रिया सुरू होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण नियम पाहिले. पुन्हा भेटूया एका नवीन मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.